नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आपण बघणार आहोत स्मार्ट किचन टिप्स. नंबर एक, आंघोळीच्या पाण्यामध्ये लिंबू पिळून त्या पाण्याने आंघोळ केल्याने स्किन चमकदार होते. नंबर दोन, रोज काळी खजूर खाल्ल्यानंतर कंबरदुखीपासून आराम मिळतो. नंबर तीन, ज्यांना आंबट ढेकर येतात त्यांनी चिमूटभर कच्चे जिरे खावेत, त्यामुळे ढेकर बंद होतात. नंबर चार, जेवण केल्यानंतर लगेच चहा पिऊ नका, त्यामुळे जेवण व्यवस्थित पचत नाही. नंबर पाच, जास्त विचार करणे आणि जास्त टेन्शन घेतल्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या येऊ लागतात. नंबर सहा, जर तुम्हाला एकाच रात्री चेहऱ्यावर ग्लो पाहिजे असेल तर एक चमचा मेथी दाणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत घाला. सकाळी त्याची बारीक पेस्ट करा. त्यामध्ये थोडा ॲलोवेरा जेल आणि थोडा खिऱ्याचा रस टाका. ते आपल्या चेहऱ्यावर पाच मिनिटं लावून ठेवा. त्यानंतर हलक्या हाताने मालिश करून चेहरा स्वच्छ धुवून काढा. नंबर सात, सफरचंद आणि मुळा एकत्र खाल्ल्याने शरीरावर पांढरे डाग येऊ लागतात. नंबर आठ, लहान मुलांना दररोज एक केळी खाऊ घाला, त्यामुळे त्यांची हाडे मजबूत होतात. नंबर नऊ, नारळाच्या तेलामध्ये कांद्याचा रस मिसळून डोक्यावर मालिश केल्याने नवीन केस येतात. नंबर दहा, पावसाळ्याच्या दिवसामध्ये अद्रक आणि लसूणचा वापर जेवणामध्ये जास्त करावा, त्यामुळे वातावरणातील बदल झाला तरीही इन्फेक्शनपासून संरक्षण होईल. नंबर अकरा, हळदीचा उपयोग सुंदरता वाढवण्यासाठी केला जातो. कच्च्या दुधामध्ये हळद पावडर मिक्स करून हातापायांना लावून मसाज केल्याने स्किनवर जमलेली घाण निघून जाण्यास मदत होते.
चेहऱ्याची व हातापायाची त्वचा मऊ व सुंदर होते. नंबर बारा, रात्री झोपताना हातपाय व चेहरा स्वच्छ धुवून झोपा. छान शांत झोप लागेल. नंबर तेरा, जास्त जेवण करणारे व्यक्ती लवकर आजारी पडतात. त्यामुळे जेवढी भूक आहे त्यापेक्षा थोडे कमीच जेवण करा व पाणी भरपूर प्या. नंबर चौदा, जास्त आंबट आणि चटपटीत पदार्थ खाणे शरीराला नुकसान करते. नंबर पंधरा, कारले, मुळा, मेथी यासारख्या कडवट भाज्या खाल्ल्याने रक्त साफ होते. नंबर सोळा, काचेची भांडी छान चकचकीत निघावी यासाठी पाण्यात लिंबाचा रस पिळा. ते पाणी आणि लिंबाच्या सालीने भांडी स्वच्छ करा. नंबर सतरा, पुरी फुगण्यासाठी पीठ मळताना थोडी साखर घाला. त्यामुळे पुरी टम्म फुगते. नंबर अठरा, सुके खोबरे लवकर किसण्यासाठी एक तास पाण्यात भिजत घाला व नंतर किसा. त्यामुळे खोबरे किसण्यास सोपे जाते व किसही छान पडतो. नंबर एकोणावीस, तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरू नका. असा तवा वापरल्यामुळे घरातील व्यक्ती आजारी पडू शकतात. नंबर वीस, गरम तव्यावर कधीही पाणी टाकू नका. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्यांच्या आरोग्यासाठीही देखील हानिकारक ठरू शकते. नंबर एकवीस, समाजात तुमचा मान कमी होत असेल किंवा तुम्हाला काही मोठ्या समस्येचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या तव्याकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर पोळी बनवताना त्यावर थोडे मीठ शिंपडा. असे केल्याने घरामध्ये सुख समृद्धी राहते. पोळी बनवताना पहिली पोळी गाईसाठी काढावी. त्यामुळे घरात दारिद्र्य राहत नाही, सुख शांती नांदते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, टिप्स आणि ट्रिक्ससोबत.